अनेक वर्ष भाजपमध्ये राहून भाजप वाढवण्याचा अतोनात प्रयत्न केला, मात्र भाजपवाल्यांनी नवीन पक्षातून येणाऱ्यांना संधी दिली. या कारणामुळे मला पक्षाचा राजीनामा द्यावा लागला व बंडखोरी करावी लागली. महायुतीच्या उमेदवाराला भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष अनिल मुदगलकर यांनी DLPशी बोलताना व्यक्त केलं.
घेतली उमेदवारी का दाखल केली तुम्ही भाजपच्या विरोधात, भाजपचे नेते असताना, पदाधिकारी असताना?
भारतीय जनता पार्टीची उमेदवारी दाखल करायचा जो हा विषय आहे, तर हा विषय गेले 8 महिन्यापासून माझ्या डोक्यामध्ये होता. पण ज्या दिवशी डिक्लेरेशन झालं 28 तारखेला, माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी जे डिक्लेरेशन केलं त्या दिवशी मी अपक्ष म्हणून फॉर्म भरला. मी काय कुठली वाट बघितली नाही, परंतु मला हे पूर्वीच माहीत होतं लोकसभेची जागा भारतीय जनता पार्टीला सुटणार नाही. बारामतीमध्ये काही सवलत व्हावी म्हणून तिथला विषय आपल्या इथं आला आणि जानकर साहेबांना उमेदवारी दिली. आणि जानकर साहेबांनी उमेदवारी दिल्यावर त्यांनी 3 चिन्ह दिले होते. एक होतं रोलर, एक होतं सिलेंडर आणि चिठ्ठी. पहिल्या क्रमांकावर चिठ्ठी असल्यामुळं ती त्यांना बहाल झाली. मी चिन्ह कुठलंच दिलं नव्हतं, मला शेवटी चिन्ह मिळालं. आणि कलेक्टर साहेबांना मला जागेवर विचारलं निर्वाचन अधिकाऱ्यांनी, कुठलं चिन्ह तुम्हाला पाहिजे? मी काही न बघता बोर्डवरचं एक चिन्ह लांबून बघितलं आणि हॉकी आणि बॉल हे चिन्ह दिलं. आणि हे ह्याच्यामुळे चिन्ह दिलं की खेळाडू.
उमेदवारी भरू नका म्हणून किंवा परत घेऊन आलं नाही का तुमच्या?
भागवत कराड साहेबांनी मला विनंती केली होती की आपण फॉर्म वापस घ्या फोनवरून, पण नंतर आपण तुमचा विचार करू. आता आमचा विचार करायचा काय, आम्हाला आमदार करणार नाहीत.
मग आता तुम्ही तर भाजपच्या उमेदवाराच्या विरोधातच फॉर्म भरल्यासारखं झालंय ना, भाजपचे पदाधिकारी असतानाही.
100% आम्ही त्यांच्या विरोधात फॉर्म भरलेला आहे आणि 100% आम्ही त्यांच्या भाजपच्या विरोधात आम्ही फॉर्म भरला आहे. ही महायुतीमुळं संकल्पना पुढे आली. महायुतीमध्ये महाराष्ट्रात बरेच जागेचे वाद विवाद जागोजागी आपण बघत आहोत. परभणी शहराचा विचार केला तर महायुतीचे शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि रासप हे 3 लोक, 3 नेते एका जागी बसून कुठं यांनी प्रेस घेतली, कुठं यांनी आव्हान केलं, कुठं एकत्र फिरले, कुठं एकत्र चित्र दाखवलं, आता कुठलाही विषय नाही. आणि वैयक्तिक अनिल मुदगलकर हा साधारण कार्यकर्ता, सगळ्या परभणी शहराला माहिती. मी एक नगरसेवक होतो, माझ्यावर काही पक्षाच्या विशिष्ट जबाबदाऱ्या होत्या.
जानकरला फटका बसणार नाही का तुमच्या?
जानकर साहेबाला माझा फटका माझ्या उमेदवारीचा मतातून फटका बसत असेल तर त्यांनी तसे प्रयत्न केले असते, माझ्या घरी आले असते, मला सांगितलं असतं. किंवा आमचे जे विभागाचे संघटन मंत्री संजयजी कौडगे त्यांनी पूर्ण मराठवाड्याची वाट लावली. भारतीय जनता पार्टी संपवण्याची सुपारी त्यांनी घेतली आणि माननीय केनेकर साहेब हे माझ्या घरी मला होते, त्यांना सगळं माहिती आहे मी कसं काम करतो आणि मलाही माहिती आहे केनेकर साहेब काय काम करते. त्यांच्या जवळसुद्धा मी मागणी केली पक्ष रचनेची, त्यांनी पण मान्य केली नाही. मग मला सांगा, एवढ्या जवळच्या परिचयातल्या माणसांना सगळं माहीत असून
नवीन इतर पक्ष सोडून भाजपमध्ये आले, त्यांना पद मिळाले, त्यांना उमेदवारी मिळतात, तुम्हाला काय डावलले जाते? काय
नाही, आम्ही भारतीय जनता पार्टीचे जरी असलो तरी आम्ही नगरसेवकाच्या वर कधी विचारच केला नाही वैयक्तिक. म्हणून लोकसभा, विधानसभा, इतर बँक याचा आमचा विषय नव्हता. वार्डाची 15 वर्ष सेवा मी केली. 21 मतांनी माननीय नावंदर साहेब यांच्यासमोर मी पराभूत झालो. पण इतक्या मोठ्या माणसासोबत पराभूत झाल्यामुळं मला त्याचंही दुःख नाही. आणि आता माझी घरची मिसेस नगरसेवक आहे. शेवटी एवढंच मला सांगावं वाटत की भारतीय जनता पार्टीचा आलेला सगळा निधी शहरामध्ये इतर पक्षांना दिला गेला, ह्याचे जबाबदार कोण?
कमाई करून घेतली का भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी? काय असं म्हणायचं आहे तुम्हाला? तुमचा
100% कमाई करून घेतली असल्याशिवाय त्यांनी पण दुसऱ्या वार्डात टाकला कसा?
कोण आहे ते नेते असे जे कमाई करून घेणार भाजपच्या नावावर?
जे मी नाव या ठिकाणी का घेत नाही की सध्या आता माहोल असा चालू आहे. जे विधानसभेचे प्रमुख आहेत, जे शहराचे अध्यक्ष आहेत, यांच्या मार्फतच निधी शहरामध्ये वितरित केला जातो. जिल्ह्यामध्ये जे निधी वितरित केला जातो ते जिल्ह्याचे अध्यक्ष करतात, पण जिल्हाध्यक्षाचा माझा तसा काही संबंध आला नाही.
तुम्ही तर राजीनामा दिला, मात्र तुम्हाला पक्षाच्या विरोधात काम करायला काय हरकत आहे?
नाही, राजीनामा तर मी 8 महिन्यापूर्वी दिला आहे. माझी आता मिसेस भाजपचं काम सध्या आळवबळा ती करायली, तिला मी नको म्हणलं आणि तिच्या मनामध्ये अशी एक भीती आहे की येणाऱ्या काळात नगरपालिकेत आपण संपू, आपलं जीवनच आपण पार्टीसाठी बहाल केलं. मी शरदभाऊ कुलकर्णी, आदरणीय गोपीनाथ मुंडे, आदरणीय प्रमोदजी महाजन, आदरणीय तरुणजी चूक यांच्या संपर्कात राहिलेला माणूस आणि श्रीकांतजी भारतीय यांच्या
कशामुळे तुम्हाला त्यांनी असं हे वागणूक?
नाही, त्यांना असं वाटलं की काही मागच्या काळामध्ये मी व्यसनाधीन झालो होतो एक 2 ते 3 वर्ष आणि 3 वर्षापासून व्यसनमुक्त आहे. पण 15 वर्ष 20 वर्ष मी जे राजकारण केलं तर व्यसनाशी माझा दुरान्वयी संबंध नव्हता. काही कारणास्तव व्यसनाधीन झालो. मी एक पुस्तक लिहिलं, व्यसनाबद्दल बोलू काही, आणि माझी एक इच्छा होती गडकरी साहेबांच्या हाताने हे पुस्तक प्रकाशित व्हावं. या स्थानिक लोकांनी नेत्यांना कळवलं आणि मुदगलकर घरी झोपला आहे म्हणून जागा आहे का जिवंत आहे का नाही हे दाखवायसाठी मला या उमेदवारीपासून सुरुवात करायची विधानसभा.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.